बीडच्या विशेष मकोका न्यायालयात आज सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुनावणी होणार आहे. दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर पहिल्या वेळेसच सुनावणी ही बीडला होत आहे. याआधी केज येथील जिल्हा सत्र न्यायालयात याबाबत एक सुनावणी देखील झाली होती. मात्र आजच्या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम हे हजर राहणार आहेत. तर आज ओळख परेड होण्याची शक्यता आहे. बीड न्यायालयात आज काय होणार आहे, तर सरकारी वकील उज्ज्वल निकम आज न्यायालयात हजर होणार आहेत. आरोपींच्या वकिलांनी मागणी केलेले कागदपत्रे आणि साहित्य पुरवली जाणार आहेत. आरोपीचे जबाब आज आरोपीच्या वकिलांना देण्यात येणार आहेत.
त्या प्रकरणाची सुनावणी यापूर्वी केजच्या न्यायालयात होत होती, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव आता ही न्यायालय इथून पुढची सुनावणी ही बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये होणार आहे. आज बीडमध्ये तसं पाहिलं तर या प्रकरणाची पहिलीच सुनावणी आहे आणि या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील आहेत उज्ज्वल निकम, ते देखील उपस्थित राहणार आहेत. रात्रीच ते बीडमध्ये दाखल झाले असून साधारणतः सकाळी अकरा वाजता ही सुनावणी सुरू होईल असे अपेक्षित आहे. या दरम्यान आता देशमुख कुटुंब देखील बीडमध्ये दाखल होत असून ते विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची भेट घेणार आहेत. आता आणि सुरक्षेच्या कारणास्तव म्हणजे हे सगळे आरोपी बीडच्याच कारागृहात आहेत, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना ऑनलाईन पद्धतीनेच उपस्थित ठेवण्यात येणार आहे. आता उज्ज्वल निकम एकाच्या पद्धतीने आपली पहिली पहिली जी सुनावणी आहे त्यामध्ये बाजू मांडतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हो, नक्कीच उदय, आजच्या सुनावणीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.